हे दीदी, किती वेळ लागेल अजून?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचं सगळं आवरून आपण निघालो, या शेटला घेऊन निघालो फिरायला. फिरून आल्यानंतर आपण धुतली आपली बुलेट. खूप दिवस झाले धुईन धुईन म्हणतो, पण काय टाईमच भेटाना. आज टाईम भेटला, म्हटलं घेऊ धुवून. काय भरलं पंपात पाणी आणि केली धुवायला सुरुवात. आणि मस्त शॅम्पूचा फेस केला आणि घेतली शॅम्पूच्या पाण्याने पूर्ण धुवून. त्यानंतर आवरून आपण निघालो आपला OJTचा कोर्स कंप्लीट करायला. मग काय खोलनट कर फिटिंग. त्यानंतर भाऊंनी घेतली कॉफी. मग काय ते सगळं आवरून निघालो घरी. घरी आलो तर वातावरण पण एकदम मस्त झालं होतं. आणि आजच्या स्वयंपाकाचा भार आमच्या दिदीने सगळा तिच्या खांद्यांवरती घेतला होता.
हे दीदी, किती वेळ लागेल अजून?
मग काय एवढे टाइम वाट पाहून भेटला भाऊ शेवटी खायला. खाऊन बघितलं तर वाह, एकच नंबर लागत होतो भाई. त्यानंतर मस्त पेटवली शेकोटी. म्हटलं आता पेटवलंच आहे तर मस्त घेऊ कणीस भाजून त्याच्यावरती. आणि हे सगळं करून आपल्या दिवसाला लागतो पूर्णविराम. बोला जय श्रीराम.